नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलोय, जी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत का ते कसे तपासायचे याबद्दल आहे. तसेच ज्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाहीत त्यांचे डीबीटी इनेबल आहे की नाही हे हे कसे तपासायचे आणि ते इनेबल नसल्यास ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे कारण अनेकांना अजूनही आपले पैसे कसे चेक करायचे हे समजलेलं नाही. चला तर मग या प्रक्रियेचा सविस्तर आढावा घेऊयात. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Tond Bandh चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पहिले आपण पाहूया आलेले पैसे चेक कसे करायचे. आपण सर्व प्रोसेस पाहूया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलद्वारेही करू शकता. तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी लॅपटॉपचा उपयोग करत आहे. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यू I D I च्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. पहिली जी वेबसाईट येईल त्यावर क्लिक करायचं आहे. एक टॅब ओपन होईल, तेथे तुम्हाला भाषा सिलेक्ट करायची आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे भाषा सिलेक्ट करा. मी इंग्लिश सिलेक्ट करत आहे. पुढे नवीन टॅब ओपन होईल, त्यामध्ये खाली स्क्रोल डाऊन करून आधार सर्व्हिसेस वर क्लिक करायचे आहे. पुढे अजून एक नवीन टॅब ओपन होईल, त्यामध्ये खाली स्क्रोल डाऊन करून आधार लिंकिंग स्टेटस वर क्लिक करायचे आहे. पुढे उघडणाऱ्या टॅबमध्ये खाली बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. पुढे ओपन होणाऱ्या टॅबमध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा फिल करून log log in with O T P वर क्लिक करायचे आहे. तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी दिलेल्या जागेत फिल करायचा आहे आणि लॉग इन करायचे आहे. पुढे उघडणाऱ्या टॅबवरती खाली तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. पुढे एक नवीन पेज ओपन होईल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done असे लिहिलेले दिसेल. खाली तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव दिसेल, जे अकाउंट तुम्ही योजनेसाठी दिले असेल. त्याच्या खालीच तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल, जे ऍक्टिव्ह असणे खूप गरजेचे आहे. जर का ऍक्टिव्ह ऐवजी दुसरा काही ऑप्शन दिसत असेल तर तुम्ही त्वरित तुमच्या बँक शाखेला भेट द्या आणि तुमचे बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह करण्यासाठी जी प्रोसिजर असते ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या.
आता आपण पाहूया काही महिलांना पैसे का आले नाहीयेत. ज्यांचे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर इनॅबल नाहीये त्यांना पैसे येण्यास अडचण येत आहे. तुम तुम्ही पण तुमचे डीबीटी इनॅबल आहे की नाही हे चेक करून पहा. तर मग चला पुढे जाऊया आणि पाहूया डीबीटी कसे चेक करायचे आणि ज्यांचे डीबीटी इनॅबल नाहीये इनॅबल साठी कसे ऑनलाईन अर्ज करू शकता. जाऊया लॅपटॉप स्क्रीनवर. सर्वप्रथम N P C I O R G dot in या वेबसाईटवर जायचे आहे. एन पी सी आय म्हणजेच National Payment Corporation of India. सगळ्यात पहिल्या पर्यायावर क्लिक करा आणि तुम्ही एका पोर्टलवर पोहोचाल. खाली कन्झ्युमर ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्या खाली भारत आधार सीडिंग इनेबल ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. पुढे नवीन टॅब ओपन होईल. त्यामध्ये रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग ऑप्शनच्या डाऊन एरोवर क्लिक करा. गेट आधार मॅपिंग स्टेटस म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. खाली ओपन होणाऱ्या पेजवर आधार क्रमांक आणि कॅप्चा फिल करून चेक स्टेटस ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी पुढे फिल करून सबमिट बटनवर क्लिक करा. पुढे ओपन होणाऱ्या पेजवर mapping status enable for D B T असे दिसत असेल तर तुम्हाला तुमचे पैसे मिळण्यासाठी काही अडचण येणार नाही. परंतु जर तुमच्या बाबतीत हा option never enable for D B T किंवा अजून काही वेगळा ऑप्शन शो करत असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारेच डीबीटी इनेबलसाठी अप्लाय करू शकता. ते कसं करायचं आपण पाहूया. वरती डाऊन ॲरोवर क्लिक करायचं आहे. खाली रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. खाली येणाऱ्या फॉर्ममध्ये आधार नंबर टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करायचं आहे. सीडिंग टाईप फ्रेश सिलेक्ट करायचं आहे. पुढे बँक सिलेक्ट करायची आहे. या ऑप्शनमध्ये ज्यांच्या बँकेचे नाव येत नसेल त्यांनी स्वतःचे बँक अकाउंट असलेल्या बँक शाखेत प्रत्यक्ष जाऊन डीबीटी इनेबल करून घ्यावे. ज्यांच्या बँकेचे नाव असेल त्यांनी पुढील प्रोसिजर करावी. खाली अकाउंट नंबर टाकायचा आहे. पुन्हा एकदा अकाउंट नंबर व्हेरीफाय करायचा आहे. खाली येणाऱ्या दोन्ही चेकबॉक्सवर टिक करून खाली दिलेला कॅप्चा फिल करायचा आहे आणि प्रोसेस बटनवर क्लिक करायचे आहे. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर येणारा ओ टी पी टाकून डन करायचे आहे. तुमची डीबीटी इनेबलची रिक्वेस्ट अप्रूव्ह होईल आणि लवकरच तुमचे डीबीटी इनेबल होईल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील.
तर मित्रांनो, अशी होती लाडकी बहीण योजनेची सविस्तर माहिती. पैसे कसे तपासायचे, डीबीटी इनेबल आहे का नाही हे कसे बघायचे आणि जर नसेल तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा. आशा आहे की या प्रक्रियेमुळे तुम्हाला मदत होईल आणि या योजनेचा लाभ वेळेत मिळेल. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील किंवा अडचणी असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. अशाच महत्त्वाच्या विषयांवर अपडेटसाठी Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. धन्यवाद.